तर नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तर जय शिवराय. तुम्ही the success वेवमध्ये आपल्या I D registration केल्या, पण तुम्हाला हे माहीत नाही की त्यामध्ये आपण I D कशी लॉग इन करायची, बरोबर? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. सो शेवटपर्यंत जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला पण समजून जाईल की तुम्ही पण the success वेवमध्ये आपली I D कशा पद्धतीने लॉग इन करू शकता. चला तर तुमचा वेळ न वाया घालवता डायरेक्ट आपण लाईव्ह स्क्रीनवरती बघूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वात प्रथम तर मित्रांनो, जर तुमच्यावरती गुगल क्रोम किंवा ब्राउझर असेल तर त्यावरती जायचं आहे. मी क्रोमवरती जातो आहे, राईट. इथे तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे the success wave, बरोबर, आपल्या कंपनीचं नाव. इथं फर्स्ट वेबसाईट येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे तुम्हाला उजव्या कोपऱ्यात असे थ्री लाईन दिसतील, त्यावरती क्लिक करायचं आहे. लास्टचं सेकंड ऑप्शन येईल की लॉग इन म्हणून, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला रजिस्टर्ड जीमेल आणि पासवर्ड टाकायचा आहे, राईट, जो की तुम्ही स्पॉन्सरला दिला होता आपली I D register करण्यासाठी, आणि पासवर्ड तुमच्या जीमेलला पण आलेला असेल, राईट, जेव्हा तुमची I D register झाली असेल तेव्हा, बरोबर. इथं क्लिक करायचं आहे. मी इथं पासवर्ड आणि माझा जीमेल एंटर करतो आहे, राईट. इथं चेक करू शकता माझी जी I D आहे ती ओपन झालेली आहे, बरोबर. अशा पद्धतीने तुम्ही द सक्सेसमध्ये तुमच्या I D login करू शकता, बरोबर. इथं आता जर तुम्हाला लॉग आउट करायचं असेल तर इथं आपला जो इंटरफेस आहे म्हणजेच प्रोफाईल पिक्चर, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला लॉग आउट म्हणून ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लॉग इन लॉग आउट करू शकता, राईट.